आजच्या कथेचं नाव आहे शेवटचा कप चहा. हृदयस्पर्शी मराठी कथा. एका छोट्या गावात सखू आजी एकटीच राहत होती. दररोज सकाळी ती दोन कप चहा बनवायची. एक तिच्या स्वतःसाठी आणि एक तिच्या मुलासाठी. पण तिचा मुलगा मयूर गेली पाच वर्ष परदेशात होता. शेजारी विचारायचे, आजी रोज दोन कप चहा का? तेव्हा ती हसून म्हणायची, आज येईल कदाचित. म्हणजेच ती मयूरची म्हणजेच तिच्या मुलाची वाट पाहत होती. तिला रोज वाटायचे की आज येईल, उद्या येईल, म्हणून ती त्याच्या नावाने चहा बनवायची. दर रविवारी सखू आजी मोबाईल सखू आजी मोबाईल हातात घेऊन बसायची. मयूरचा फोन आला की तिचा चेहरा उजळायचा. तिला फारच आनंद व्हायचा. पण फोन कमी कमी येऊ लागले आणि एक दिवस मयूरचा फोन आला. तो म्हणाला, आई मी पुढच्या महिन्यात येतो. आजीच्या डोळ्यात पाणी आलं, कारण आजी खूप आतुरतेने आपल्या मुलाची वाट पाहत होती. त्याला पाहण्यासाठी तिचा जीव तळमळत होता. त्या दिवशी तिने चहा करताना साखर जरा जास्तच घातली. पण पुढचा महिना आणि त्यानंतरचे महिनेसुद्धा असेच गेले. मुलगा म्हणजेच मयूर काही आला नाही. एक पावसाळी सकाळ आजीने दोन कप चहा बनवला. एक कप थंड झाला, तसाच राहिला. दुपारी शेजाऱ्यांनी दरवाजा उघडला तेव्हा आजी शांत झोपलेली होती आणि टेबलवर एक चिठ्ठी होती. त्या चिठ्ठीत लिहिलं होतं, मयूर, तुझ्या वाटेकडे पाहत पाहत माझा चहा थंड झाला आणि मीही. काही वाट पाहणं आयुष्यभराचं असतं आणि काही उशीर कधीच माफ करत नाही. म्हणूनच मित्र आणि मैत्रिणींनो, आपल्या आयुष्यात अशी काही नाती असतात जी आपल्या जी आपली वाटेकडे डोळे लावून बसलेली असतात. तर त्यांची किंमत ठेवा, वेळोवेळी भेटी घ्या, फोन करत राहा. अशाच सुंदर सुंदर कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक देखील नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.